Good morning Patil. Good morning Missus Patil. नाही, मिसेस खुशी नको, मिस खुशी. <laughs> खा खा खा, फेवरेट बिस्किट. <laughs> तर आम्ही फायनली ब्रेकफास्ट आम्ही आलो आहोत सर्व.
तुमच्यामुळे गाडी लेट होते.
आमच्यामुळे. वा वा, विक्टीम आलेले आहेत दोन्ही पण माझ्यासमोर बसलेले आहेत.
मग आम आम्ही कधीच ना, आमच्या बॅगा इथेच आहे, आम्ही शूट करून आलो आहे.
हो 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 वा.
अरे खरं.
अरे बारा महिन्यातून एकदा कुणीतरी लवकर येतात आणि लगेच दगड असते. ही बघा, ही आहे अनु. तर फायनली आमची सकाळ झालेली आहे आणि आज आहे कोल्हापूरमधला दुसरा दिवस. कुठे जाणार आहे आपण, लवकर सांग.
कुठे चाललो आपण? नरसोबावाडी. कुठली?
नरसोबाची वाडी, बाळूमामाची चाकरी, त्यानंतर मोठा गणपती आणि मा चिन्मय गणेश आणि अजून महादेवाचं मंदिर आहे.
बापरे, एवढे ठिकाण.
चला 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 जाऊया.
चारच ठिकाण.
दुसऱ्या दिवसातलं पहिलं लोकेशन होतं बाळूमामा, जसं सांगितलं. पण त्याआधी आमच्या झोपा पूर्ण झाल्या पाहिजे. दक्षता मस्त झोपली होती आणि कधी आम्ही बाळूमामाला पोचलो आम्हाला कळालंही नाही. तिकडे पण मस्त, म्हणजे तुम्हाला वाईब एक वेगळीच मिळेल बाळूमामाला सुद्धा. पण बाळूमामाला पोचल्यावरती खूप थोडीशी गर्दी पण होती.
से समथिंग, कुछ कहना चाहती है ये लड़की, कुछ कहना चाहती है. या बोली उसने या तू तो yes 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 one T B expensive shit है, एक्सपेंसिव एक्स.
हा. ओटीजी पण आहे माझ्याकडे आहे.
हाँ <laughs> पैर झूले पैर झूले, प्लीज प्लीज. <laughs>
तर असं सगळं पूर्ण मंदिरात शोभत नाहीये, पण तरीही ठीक आहे.
गाइस ये लोग क्या कर रहे हैं? हाँ हाँ
आता काय करणार, आमचं बाळ जरा जास्त रात्री त्याला
हाँ हाँ, कहाँ? इधर इधर या इसको बोला चुप ना, चल हट यहाँ से.
काही खरं नाहीये मुलाचं. रात्री दुसरीच्या गम मध्ये, सकाळी आमच्या प्रेमामध्ये.
या या हाँ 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 असं कस.
म्हणून म्हणून पुरुषांच्या पुरुषांवरती भरोसाच नाही.
हाँ
हे बघा,
नमस्कार नमस्कार, चालू है ब्लॉग, ब्लॉग चालू.
ऍक्च्युली आम्ही आलो आहोत कोल्हापुरात बाळूमामाच्या मंदिरात, जे की अ,
आदमापूरमध्ये आहे.
हाँ
महादेवाचं
स्वरूप
स्वरूप मानू शकतो, रूप आहे ऍक्च्युली.
या
त्यांना मेंढपाळ म्हणून ओळखलं जातं. अ,
टू लोकल गाइड है हम लोग की, हमारी लोकल गाइड है ये. हम लोग ने उसको हायर किया है लोकल गाइड के लिए. For for more information please call on this number. कहाँ गया? Sorry, on this number. Local guide, local guide या
तर काय बोलणार?
बस तेवढंच होतं.
ओके संपलं खूप. या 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 <laughs>
हाँ, अच्छे में उधर निकाल.
मग बाळूमामांचं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिराला. तिथे जाऊन शिवजींचं दर्शन घेतलं आणि मस्त मन प्रसन्न झालं. हे मंदिर बघूनच तुम्हाला एवढं छान वाटेल आणि खूप कमाल मंदिर होतं. त्याची वास्तू ऐतिहासिक होती, त्याची शैली पण खूप सुंदर होती. पण मी खरंच सांगेल, आम्हाला आम्ही इथे गेल्यानंतर आम्हाला मस्तपैकी बालाजी टूर्सकडून सगळ्या कॅप मिळाल्या होत्या. त्या आमच्या ती आमची एक ओळख अशी म्हणू शकता. आणि मंदिराचं मी पटकन छोटंसं फुटेज घेतलं होतं चोरून. पण ह्या मंदिरातही जास्त गर्दी नव्हती, मस्त मजा आली. त्यानंतर आम्ही निघालो नरसोबाच्या वाडीला जायला.
फायनली आम्ही पोचलेलो आहोत नरसोबाच्या वाडीला. दक्षता आणि दादा पण आलेला आहे. दादांनी आम्हाला रेस पहिलेच सांगून ठेवलंय की पहिले राईट लेफ्ट, नंतर तुम्ही मंदिरामध्ये पोहोचाल. तर दादांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही फॉलो करत करत पोचलो आहोत आता अ, आमचे पाय धुवायला, जे अ, इकडे नदी आहे. आणि अ, बरंच म्हणजे मी म्हणेन की मंदिर खूपच सुंदर आहे जर बघितलं बघायला गेलो तर, आणि मोठंही आहे. अ, तर इकडे मुख्य मंदिर आणि कृष्णा नदी आहे. तर आपण त्या कृष्णा नदीकडे जाऊन आपले पाय धुणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण मंदिरामध्ये दर्शन घ्यायला जाणार आहोत.
आधी संगमावर रामकृष्ण हरी. आधी संगमावर सर्वांना हात आणि पाय धुवून घ्यायचे, नंतर दत्तगुरूंचं दर्शन घ्यायचंय.
येस, सेवेत तडजोड नाही.
रामकृष्ण हरी. नाही, येस.
तर हा एक व्हिडिओ स्टार्टिंगला स्किप झाला होता. तुम्हाला सुरुवातीला आल्या आल्या हे असं किटही दिलं जातं, इवन रिटर्न गिफ्टही दिलं जातं घरी जाताना. आणि मस्तपैकी छोटे छोटे रिकॅप आहेत, म्हणजे मंदिरांमधले कसं दर्शन आमचं झालं होतं, कमाल दर्शन झालेलं आमचं. त्यानंतर आम्हाला एक ब्रेकफास्टही दिला जातो, तो म्हणजे मस्तपैकी भेळ जोगेश्वरीची आणि मिसळ असते. भेळ माझी वन ऑफ the favourite आहे आणि बालाजी टूरसोबत तर मला दरवेळेस असं एक्सप्लोअर नवनवीन काही डिशेस करायला मिळतात. मग त्यानंतर सर्वांनी मस्त फोटोज आणि व्हिडिओज करायला चालू केलं. ही होती आमच्या ट्रिपची सगळा पूर्ण ग्रुप बोलू शकता. आणि आम्ही ग्रुप फोटोशूट वगैरे केलं आणि मस्तपैकी आम्ही खाऊन पिऊन पेट्ससोबत वेगळे पण खेळत होतो. इकडे खूप क्यूट कॅट होती. त्यानंतर हे काही काही छोटे छोटे शॉर्ट्स आहेत जे मी तिकडे क्लिक केले होते आणि खरंच खूप मस्त मला मज्जा आली. म्हणजे कोल्हापूरचं दर्शन आमचं एवढं छान झालं. दोन दिवसांमध्ये तुमचं सात टेम्पल्सचं दर्शन होतं आणि तेही म्हणजे बालाजी टूर्समुळेच हे पॉसिबल आहे. तुम्हाला बेस्ट स्टेकेशन, बेस्ट फूड आणि सगळ्यात म्हणजे सेवेमध्ये अजिबात तडजोड नसते. तर त्यामुळे तुम्हाला कधीही कोणतीही ट्रिप प्लॅन करायची असेल देवदर्शन वगैरे तर बालाजी टूर्सला नक्की कॉन्टॅक्ट करा आणि आमच्यासोबतही ट्रिपला यायला विसरू नका. Stay tuned.
भिजलात तर गारटाल आणि आजारी पडाल. आधीच एसी मधून तुम्ही थंड होऊन आलात, बर्फ व्हाल.
सो फायनली आम्ही पोचलो आहोत चिन्मय गणाधीश महाराजांच्या दर्शनासाठी आणि तुम्हाला मी त्यांची उंच मूर्ती दाखवते. तर दक्षता, काय वाटतं आपली ट्रिप? मला वाटतं पूर्णपणे झालंय, हे लास्टचं लोकेशन आहे, काय म्हणशील?
हम्म. खूप मस्त आहे ॲक्च्युली आणि मे बी महाराष्ट्रातील सगळ्यात गणपतीची मोठी मूर्ती आहे ही.
कोल्हापूरमधली?
हा, महाराष्ट्रातीलच आहे मे बी सगळ्यात मोठी मूर्ती आणि खूप सुंदर वाटतंय इतक्या जवळ येऊन बघून.
अच्छा, येस. आणि हो, इकडे आमचा ब्लॉग एंड सुद्धा होणार आहे. तर ब्लॉगला काय करायचं? लाईक,
शेअर आणि subscribe.
Yes, like, share आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवनवीन ब्लॉग तुम्हाला आमच्यासोबत बघायला मिळतील.
Next trip लवकरच.
So stay tuned. Yes, next trip लवकरच.